नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खास भरतीबद्दल बोलणार आहोत, जी दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात निघाली आहे. जर आपण नोकरीच्या शोधात असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची ठरू शकते. काय तुम्ही 10वी पास आहात आणि रेल्वेमध्ये काम करण्याची तुमची इच्छा आहे का? मग थांबा, ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे हे विश्लेषण शेवटपर्यंत नक्की बघा.
दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने ही एक मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. ही खरं तर एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या भरतीतून तुम्हाला थेट रेल्वेसोबत काम करण्याची संधी मिळणार आहे. चला, याबद्दल आणखी जाणून घेऊया.
ठीक आहे, चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे पद नेमकं आहे तरी काय आणि यात जबाबदारी काय असेल. तर पदाचे नाव आहे कमिशन एजंट. आता यांचं काम काय? सोपं आहे. रेल्वे जी काही लहान हॉल्ट स्टेशन्स ठरवून देईल तिथे प्रवाशांना तिकीट विकायचं आणि हे काम पूर्णपणे कमिशनच्या आधारावर असेल. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ह्या जागा नक्की आहेत कुठे? चला बघूया कोणत्या स्टेशन्ससाठी ही भरती आहे.
तर ही आहेत ती हॉल्ट स्टेशन्स जिथे जागा आहेत: टाकली बन्साली, कोराडी, सावंगी, पडेता, विसापूर कलांग, मारोडा, प्रतापबाग, बाराभाटी, शिकारपूर, टोलेवाई आणि अरुणनगर.
आता ही जी स्टेशन्सची यादी आहे ना, ती जरा नीट बघा. यातलं एखादं स्टेशन तुमच्या घराच्या जवळ आहे का हे तपासणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या भरतीमध्ये स्थानिक असण्याची एक प्रमुख अट आहे. आपण पुढे त्यावर बोलूच. बरं, जागा कुठे आहेत हे तर कळालं. आता बघूया की यासाठी अर्ज कोण कोण करू शकतं, म्हणजे पात्रता काय हवी आहे. इथे बघा, सगळं अगदी सोप्या भाषेत दिलंय. पदाचं नाव आहे कमिशन एजंट. शिक्षण फक्त 10वी पास मागितलं आहे आणि हो, तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असायला हवं.
पण थांबा, फक्त 10वी पास असून चालणार नाही. काही महत्त्वाच्या अटीसुद्धा आहेत. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट, तुम्ही ज्या स्टेशनसाठी अर्ज करताय तिथलेच, म्हणजे त्याच ब्लॉक, तहसील किंवा मंडळाचे रहिवासी असायला हवे. दुसरी गोष्ट, तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल, तेही स्थानिक पोलीस स्टेशनकडनं. तिसरं, तुम्ही फिट आहात यासाठी मेडिकल सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि हो, आजच्या काळात गरजेचा असलेला तुमचा स्वतःचा मोबाईल फोन तर हवाच.
चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. अर्ज करायचा कसा, याची पूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. एक गोष्ट डोक्यात पक्की ठेवा, ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे, मी पुन्हा सांगते, पूर्णपणे ऑफलाईन आहे. तुम्हाला कुठेही ऑनलाईन फॉर्म भरायचा नाहीये, त्यामुळे कोणत्याही खोट्या वेबसाईटवर जाऊन फसू नका.
प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे बघा. स्टेप 1, SECRच्या नागपूर ऑफिसमधून अर्ज घ्या. स्टेप 2, तो व्यवस्थित भरा आणि जे काही कागदपत्र मागितली आहेत ती त्याला जोडा. स्टेप 3, हे सगळं एका पाकिटात टाकून ते व्यवस्थित बंद करा. आणि शेवटची स्टेप 4, ते पाकिट स्वतः जाऊन रेल्वेच्या ऑफिसमध्ये जमा करा. झालं.
आणि हो, एक छोटी पण खूप महत्वाची गोष्ट. तुम्ही जे पाकिट जमा करणार आहात ना, त्याच्यावर तुम्ही कोणत्या स्टेशनसाठी अर्ज करत आहात ते नाव, तुमचं स्वतःचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर हे सगळं अगदी स्पष्ट अक्षरात लिहायचंय, विसरू नका.
बरं, आता आपण या भरतीच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत, म्हणजे महत्त्वाच्या तारखा आणि बाकीच्या सूचना, जेणेकरून तुमच्याकडून काहीही सुटायला नको. या तारखा कुठेतरी लिहून ठेवा. अर्ज मिळायला सुरुवात होईल 10 डिसेंबर 2025 पासून आणि अर्ज जमा करायची शेवटची तारीख आहे 21 जानेवारी 2026. लक्षात ठेवा, या तारखेनंतर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही.
या अर्जासाठी तुम्हाला 200 रुपये इतकं शुल्क भरावं लागेल. ते कसं भरायचं याची माहिती तुम्हाला अर्जासोबतच मिळून जाईल.
आणि अर्ज जमा करायचा पत्ता पुन्हा एकदा नीट ऐका आणि लक्षात ठेवा. Office of the Divisional Railway Manager, Commercial, South East Central Railway, Nagpur. याच पत्त्यावर तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज द्यायचा आहे. तर मित्रांनो, या भरतीबद्दलची जवळपास सगळी माहिती आता तुमच्याकडे आहे. पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, तारखा कोणत्या, सगळं काही आपण पाहिलं. मग आता प्रश्न हा आहे की जर तुम्ही यासाठी इच्छुक आणि पात्र असाल तर विचार काय करताय? तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे?